सांडलेलं आहे. बरेच लोक म्हणतात जे दही दूध आहे ते सांडलेलं आहे. जे भगवंत म्हणत आहे, गोपाळांना सांगत आहे की खाऊ नका, खाऊ नका, पण खरं अजूनही कोणाला कळालं नाही. खरं सांडलेलं काय आहे ते माणसामध्ये आहे, प्रत्येक माणसामध्ये काय आहे? माणसाजवळ 6 विकार आहे. किती? 6 विकार. हा, हे सांडलेले 6 विकार आहे. याच्या मागे मात्र लागू नका. तुका म्हणे सांडा घाटे तेणे नका भरू पोटे. हे सांडलेले 6 विकार आहे, यानं मात्र पोट भरू नका. सुटले चारही चरण विठ्ठल. ऐका, अभंग सोपा आहे, सर्वांच्या पाठांतरातला आहे, पण मी चारही चरण तुमच्यापर्यंत थोडक्यात मांडले. आता कोणी असं म्हणलं नाही पाहिजे का अभंग सुटला नाही, नाही का? कारण काल्याचं कीर्तन काला विठ्ठल म्हणून आज काला, पण काला म्हणजे जीवनामध्ये नेमका कोणता काला हे माणसाला कळालं पाहिजे. बरेच लोक म्हणतात लाई पोळी दही याचा काला म्हणजे झाला आमचा काला, खातो आणि घराकडे जातो. काय लाई पोळी दही हा म्हणजे बरेच लोक हा काला म्हणतात, पण खरा काला कोणता कळाला आतापर्यंत कोणाले कळाला? खरा काला सांगू तुम्हाला, एका शब्दात सांगतो, एकाच शब्दात. खरा काला कोणता ऐका, जन्माले का आला याचा विचार करणे म्हणजे खरा काला. विठ्ठल काय म्हणलं लक्षात ठेवा बरं. आपण जन्माला का आलो किंवा का आला याचा आयुष्यभर विचार करणे की अरे देवाने आपल्याला भगवान परमात्म्याने या भूतलावरती या पृथ्वीवरती का पाठवलं याचा आयुष्यभर विचार करणे म्हणजे हा जीवनातला खरा काला आहे. लक्षात घ्या. बऱ्याच लोकांना अजून काला कळालं नाही. हा, बरेच लोक म्हणतात फक्त दही लाई हे आम्ही खातो, हाच आमचा खरा काला. हा, बरोबर आहे का नाही? नाही, तो तर काला गोड आहे, मी असं नाही म्हणणार गोड नाही म्हणून. हा, बरेच लोक खातात खातात, कोणी घरी नेतात नाही का, हा कालाच झाला. पण तो काला कोणता? कारण हा काला लोकांना फक्त गोड वाटतो. कसा? त्याच्यात काय काय असते बोला? दही, लाही, पोहे, अजून काय असते? लोणचं, अजून मिरची, अजून साखर, अजून डाळ, अजून पोहे साखर झालं, अजून हा शेंगदाणे, अजून अजून सेब, अजून इकडे बोला, हा मीठ, अरे वा मीठ आहे म्हणते, हा मीठ, अजून बोला इकडं सांबार. मग आता चटणी राहिली टाकायची, ध्यान टाकून आता तेवढंच बाकी राहिलं आणि चटणी टाकायची द्या टाकून, म्हणजे पुन्हा काला होईल तो चांगला. हा कोणत्या काल्याच्या मागं लागलो? हाय काला लोकांना जे होता लाईफ होईचा तोय बाजूला ठेवला आणि भलतं जाणून टाकलं त्याच्यात. पण हा काला नाही आहे, लक्षात घ्या. हा हा काला जरी तुम्ही खाता शेवटल्या दिवशी, पण खरा काला हाच आहे, लक्षात घ्या. जन्माले का आला, हा प्रत्येकाने याचा विचार केला पाहिजे का आम्ही संसारात का आलो, या जगामध्ये का आलो? संसार करतो आपण, पण संसारामध्ये आमच्या फक्त दुःख काय? दुःख बांधवडी आहे हा संसार. कसा आहे, कसा आहे? सुखाचा विचार नाही कोठे. कुठं आहे सुखाचा विचार संसारामध्ये आहे? हा दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. तरी लोक म्हणते आम्हाला संसार आवडतो, म्हणतात का नाही? हा तुमच्या गावातले नसन म्हणत, इथं आलेले नसन म्हणत, पण बरेच आहे हा आमच्याकडं असे म्हणणारे, अरे संसार आहे एवढं सुख कुठं नाही. हा आपला संसार बाजूला ठेवा, आपल्या संसारामध्ये फक्त काय सांगू मी, सांगू? एक मजली बिल्डिंग, स्लॅबचं घर, त्याच्यामध्ये धान्य, त्याच्यामध्ये थोडं सोनं, 4-5 ग्रॅमचं सोनं. आणि त्याच्याही पलीकडे सांगायचं झालं तर साधारण समजा तुम्हाला सांगू रावणाचा संसार काय होता, सांगू का एका वाक्यात? हा सप्तकोटी शुद्ध कांचनाचे घर रावणाचे, सप्तकोटी सोन्याचे घर, सप्तकोटी चांदीचे घर कोणाचे? बोला बोला, रावणाचे. हा मला सांगा याच्यापैकी आपल्याकडं काय? तरी रावण भक्ती करत होता ना. हा महादेवाची भक्ती करणारा रावण होता. हा आपल्याला भक्ती आवडत नाही. हा तेही डोक्यावर तुळस घेतली तर तंबाखू घोटते, डोक्यावर तुळस घेतली तर तंबाखू घोटते. महाराज पाहताय तरी लक्ष नाही. हे भक्ती आहे आपली. चपला घालून दिंडीमध्ये येते आलं पाहिजे, ऊन लागते, ठीक आहे, म्हणून काय चप्पल घालून पालखी घ्यावं? हो महिला मंडळी बोला. हा एखाद्यानं म्हणलं हे बाई चप्पल का, हा आजच घेतली, नवीन आहे, डोक्यावर घे ना मग. खरं का खोटं?
खरं का खोटं? हा, आता कसे आले धारेवर? हा, ऊन लागते, ऊन लागते, घ्या ना शेकून. भक्ती होय ना, हेच तर भक्ती पाहिजे. शकलं का आपोआप भक्ती करते, अशी कडत नाही. हा, लक्षात घ्या. कुठं होतं आपण? रावणाकडे. हा, रावण एवढा श्रीमंत होता, एवढा श्रीमंत असून सुद्धा रावणाने कोणाची भक्ती केली? महादेवाची केली. तुम्ही कोणाची आराधना करता? तुम्ही कोणाची करता? मी तुम्हाला विचारतो बसलेल्यापैकी.
पांडुरंगाची.
हा, पांडुरंगाची. अजून इकडं पाठीमाग तुम्ही मुखी आहे का? बोला ना. हे बघा, आपलं कीर्तन चालता बोलता तुम्हाला कळालं पाहिजे. हा, सोन्याचं नाणं कोणाला भेटणार नाही, ते बंद झालं, पूर्वी होतं. पण कीर्तन आपलं चालता बोलताय, तुम्हालाही कळालं पाहिजे, मलाही कळालं पाहिजे. एका तासाचं कीर्तन ऐका. आपण जी भक्ती करतो त्या भक्तीत कुठेतरी कमतरता. काय बोलायचं आहे तुम्हाला? तुमच्या नसेल, तुमच्या नसेल कदाचित, पण आमच्या. कारण सांगतो का भक्तीत कमतरता आहे? कारण जसं भगवान परमात्म्याला आवडते तसं आपण राहू शकत नाही. राहू शकतो? ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जसं देवाने ठेवलं तसं राहतो. आता बोला ना, का जाऊ घरी? हा हा, मग बोला. ऐका, रावणाकडे सगळ्या गोष्टी आहे, एवढंच नाही तर ते जयपूरचं सांगतो तुम्हाला. ऐका, रावणाला बायका आहे 80,000. रावणाला बायका किती? 1 लाख पोरं. किती? 1.25 लाख नातू. विचार करा, कंट्रोल मध्ये राशन किती लागत असेल. हा, रावण जर उभा राहिला ना, घरचं कोणी ठेवलं ना, सहज काय निवडून सहज, काही एवढं हे नाही. हा, असा रावण आहे. एवढंच नाही, ऐका पुढचं. हो महिला मंडळी, पुढचं ऐका, बोलू नका तिकडं, हो बोलू नका, इकडं लक्ष द्या. रावणाला बायका किती आहे? बोला ना. 80,000. रावणाला 80,000 बायका असून एकही बायको रावणाच्या पुढं खोकलत नाही. तुमचं सांगा, बरं आहे का? बोला बोला, तुमचं काय म्हणणं आहे? बरं आहे ना तुमचं? हा, एकच भारी आहे. किती बायका आहे? 80,000. एवढंच नाही, पुढचं आहे का? पोरं किती आहे? पोरं किती आहे? 1 लाख. रावणाला 1 लाख पोरं असून रावण एकाही पोराच्या लाता खात नाही. तुमचं कसं आहे?
सांगा. आता लाता मारल्याशिवाय राहत नाही. कोण? कोणाचे? सगळ्याचे नाही, सगळ्याचे नाही. ज्यांच्या घरामध्ये संस्कार असेल ते कधी खात नाही. एक गोष्ट थोडा विषय मी सांगितलं कशासाठी, उदाहरण का दिलं? अरे रावणाचा एवढा मोठा संसार असून सुद्धा रावणाची लंका जळाली. हा, जळली का नाही सोन्याची लंका? हा, मग आपले स्लॅबचे घर जळाले काही उशीर लागणार? हा, तरी लोक म्हणते माझ हे घर माझ. हा, तुकडोजी महाराज सुद्धा म्हणतात, तो माझ माझ म्हणतो पण सार नाशिवंत, करोनी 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 पावेच्या. प्रमाण सत्य आहे तेव्हा लिहून ठेवलं आणि ते प्रमाण आता खरं पाहायला भेटते. हा, कशासाठी सांगितलं मी? कारण लोकांना घमंड आहे, हे माझं, हे मी करतो. अरे हे माझंही नाही आणि हे आपण करत नाही, तो भगवान परमात्मा आपल्याकडून करून घेतो, तेव्हा कुठे हे सगळं होते. लक्षात घ्या. तरी लोक म्हणते हे माझं, हे शरीर माझं, पण त्या शरीरामध्ये प्राण टाकला कोण? कोण होतं प्राण टाकणार? तोच होता ना जगाचा बाप. हा, मग तो जगाचा बाप प्राण टाकणारा आहे, तर मग त्यानं जर हा प्राण टाकलेला असेल, मी त्या दिवशी बोललो कथेमध्ये, ममैवांशो जीव लोके, आपण देवाचा कोण आहे? वंश आहे. मग आपण देवाचा वंश असेल तर आपण खरोखर सांगा, देवाचा वंश आहे तर आपण खायला पाहिजे
नाही.
आता बोला बरं. अरे बोलू नका, बोलासाठी आले का तुम्ही? भागवतात कीर्तनात बोललं तर बेडूक होते, मी पहिले सांगितलं. ज्याले बेडूक व्हायचं असेल त्यानं बोला. मी काय प्रश्न केला, जर आपण देवाचे वंशज आहे तर आपण खायला पाहिजे का? पहिला प्रश्न माझा भजनी लोकांना आहे. तुमच्याकडचे नाही खात मला माहिती, पण आहे काही लोक आमच्याकडे. आमच्याकडे म्हणतो, काय तुमच्याकडे सांगतो मी, आमच्याकडे आहे असे लोक. हा, सुरुवात भजनापासून आहे, लक्षात घ्या. हा, आपण देवाचे वंशज आहे, त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण मी नाही सांगत, गीता सांगते. आपला धर्मग्रंथ कोणता आहे? पोरं कुठं आहे? मला पोरं दाखवा तुमची, कुठं आहे लेकर? कुठे गेले? रोज राहत होते, जे देव जे देव म्हणाले. अरे स्टेजवर, ए स्टेजवर पोरं, पोरवा इकडे पहा माझ्याकडे. ए आवाज द्या त्यांना, एवढे बहिरे झाले का काय? आपला धर्मग्रंथ कोणता आहे? हे काही लक्ष देत नाही. इकडे बोलवा बरं, ते सगळ्याला बोलवा, बोलवा इकडे, इथं बसा म्हणा पुढं. चला पुढे या, सर्वजण पुढे या, तुम्हाला बक्षीस देतो. चला या, या सर्वांनी पुढे या, पटापट या. आता कोणी येत नाही, कोणी येत नाही. आता कोणाला विचारावं? बरं, इथं बसलेल्यापैकी मुली आहे, इकडे आहे, इकडे आहे. आपला धर्मग्रंथ कोणता आहे? बरं जाऊ द्या, धर्मग्रंथ सोडून द्या, जाऊ द्या, तो विषय सोडा. ते बघा, एक पिक्चर निघाला, असं करून असं करते, त्या पिक्चरचं नाव काय? हा हा, पुष्पा. पा घ्या आता, पहा आपला धर्मग्रंथ यायला माहित नाही आणि पिक्चरचं असं केलं तरी समजते. पुष्पा. आता काय बोला याच्यावर? हा सांगा ना. म्हणजे जे खरं आहे मी पहिलेच बोललो, 7 दिवस कधीतरी तेच सांगलो, खरं आहे ते लोकांना पटत नाही. आता प्रत्यक्षात उदाहरण आहे, एक तरी जण सांगत आहे कोणता आहे धर्मग्रंथ? कोणी सांगितलं? वा, वाजवा ना टाळ्या. हा, लक्षात घ्या, आपण म्हणतो पोरं वाईट आहे, पोरं वाईट आहे, कायचे पोरं वाईट आहे? हा, पोरं वाईट आहे म्हणते लोक. म्हातारे माणसं कधी पोरायला समोर येऊ देत नाही. एखादी भजनात आला तर त्याला टाळ वाजवता नाहीत म्हणून वापस पाठवतो. तुमच्याकडे नाही असे? हा, पोरायला समोरच करत नाही तर पोरं समोर येईन कसे? हा, सुरुवात म्हाताऱ्यापासून आहे. दात गेले लेकाचे तरी म्हणते हाड खाल्ल्याशिवाय राहत नाही. हा, कोणाचे? म्हाताऱ्याचे. असो, मला त्याच्यावरती बोलायचं नाही. आपल्या धर्मग्रंथ बघा, गीता आहे. कोणता आहे? गीता. कोणती गावातली नाही बरं, भागवत गीता. लक्षात ठेवा. हा, याच्या पुढे लक्षात राहिलं पाहिजे, गरजेचं आहे. हा, म्हणून मी समाज प्रबोधनावर जास्त जोर द्यायला लागलो आता, कारण लोकांना चांगल्या गोष्टी मात्र कळायला लागल्या नाही. हा, खरं आहे महाराज, दुर्योधन महाराज, मी या महाराष्ट्रामध्ये बरंच फिरलो, पण जे लोकांना पाहिजे ते भेटत नाही, म्हणून लोक वंचित राहिले. आणि मी 7 दिवस तेच सांगितलं, 70-70 हजार घेणारे महाराज आहे आणि ह्याच गोष्टी लपून ठेवल्या. काय बाबा, खरं आहे ना? ह्याच गोष्टी लपून ठेवल्या, ज्या पुढे यायला पाहिजे त्या गोष्टी पुढे येत नाही, म्हणून आपल्यामध्ये काही सुधारणा नाही.
काय म्हणून लक्षात ठेवा बरं, हा जीवनामध्ये काला आहे इथपर्यंत खरा आहे, पण हा काला खाण्यासाठी सुद्धा भाग्य लागते. हा तुम्ही भाग्यवान जीव आहे. एवढंच नाही, तुम्हाला सांगू, आजचा सोहळा म्हणजे काही साधारण सोहळा नाहीये. लक्षात घ्या, या मोही गावामध्ये बाबा जो सोहळा आळंदी पंढरपूरच्या रस्त्याने होतो, कुठल्या पैदलची वारी असते आमची आषाढीला, आळंदी ते पंढरपूर, त्या वारीमध्ये रिंगण होत असते. लक्षात घ्या, खोटं सांगणार नाही, जे वारी करणारे लोक आहेत त्यांना माहिती आहे. हा सगळ्यात मोठं रिंगण वाकडीचं असते. हा भेंडी शेगावच्या पुढं वाकडी आहे तिथे. पण आज तो सोहळा जो मात्र आळंदी पंढरपूरच्या रस्त्याने जो सोहळा आपल्याला पाहायला भेटते, तो सोहळा आज मोही गावामध्ये पाहायला भेटते.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही हो, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गामध्ये आहे का हे सुख? जे सुख आपण इथे पाहतो, जो आनंद, स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा, मृत्यू लोकी व्हावा जन्म. हा मग स्वर्गातले अमर देव जर म्हणत आहे की आम्ही मृत्यू लोकामध्ये येऊ, एवढंच नाही, ब्रह्मदेवाला सुद्धा काला मिळाला नव्हता. कोणाला? ब्रह्मदेवाला. शेवटी मात्र तोच ब्रह्मदेव काला मिळत नाही, म्हणून ब्रह्मा सोपान तो झाला. कोणाच्या रूपामध्ये यावं लागलं? सोपान देवाच्या. लक्षात घ्या, तेव्हा मात्र काला मिळाला. मग विचार करा, जर आपल्याला काला मिळत आहे कुठे? या पृथ्वीवरती, तर आपण किती भाग्यवान जीव. हा देवाला काला दुर्लभ आहे, मग आपल्याला इथे दादा इको कमी करा, इको कमी करा, थोडा गेन द्या, इको कमीच पाहिजे आता.
जर आपल्याला काला मिळत आहे तर मग आपण भाग्यवान जीव आहे, आपलं प्रारब्ध आहे. विचार करा, मग आपण जर भाग्यवान जीव असेल तर किमान देवाला जसं आवडते तसं तरी राहण्याचे प्रयत्न करा. हो, डोक्यावर तुळस घेतली तर कधी तंबाखू खाऊ नका, लक्षात घ्या. विना गळ्यामध्ये आहे तर टाळल्या पाहिजे काही गोष्टी, लक्षात घ्या. गळ्यामध्ये पकवाज आहे, काही गोष्टी टाळल्या पाहिजे. नाही जर माझं चुकत असेल तर मला तुम्ही शिव्या दिल्या तरी चालेल, मी ऐकून घेईन, कारण मला बोलावलं कशासाठी, बरोबर आहे ना. आणि शिव्या दिल्या तरी काय फरक पडणार आहे? देऊन देऊन किती शिव्या देणार आहे, किती देणार आहे सांगा बरं. म्हणून ह्या महाराज कोण सांगला, कोण एवढं होतं असंच म्हणून ना. हा काय म्हणणार आहे दुसरं? शिवा दिल्या तरी मी तुमचं लेकरू आहे, मी ऐकून घेईन, सहज ऐकून घेईन. का? कारण मला असं वाटते की प्रत्येक गावामध्ये सुधारणा झाली पाहिजे या गोष्टीमध्ये. हो, जे लोक माळकरी बनाल ना, खरं सांगतो, एकालाही आयुष्यामध्ये काही कमी पडणार नाही. हो, अरे पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकामेका. का अभिमान नाही सांगू तुम्हाला? प्रत्येकाच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशी माळ आहे, गोपी चंदन टिळा आहे, कपाळाले बुक्का आहे, आणि त्यांच्या घरी तुम्ही जा, अरे कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही. जे पंढरपूरची वारी करतात त्यांचं जाऊ द्या, आम्हाला सुद्धा अनुभव आलेला आहे. बाबा घरी खायला अन्न नव्हता आमच्या, पहिली वारी केली, हा 3 एकर वावरामध्ये 40 क्विंटल कापूस पिकला, 3 लाख रुपये शिल्लक पडले पहिल्याच वर्षी वारी केल्याबरोबर. सत्य सांगतो तुम्हाला, हे खोटं नाही सांगणार, विचार करा. पण लोकांना खरंच मनाभावातून वारी करा, हो मनाभावातून भक्ती करा, तुमचा संसार सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. हा, पण तुम्ही म्हणाल का देवाची आम्ही भक्ती करतो, आम्ही पाय खूप धुतो आलेल्या दिंडीचे, पाय धुणे म्हणजे भक्ती नाही. तुम्ही औषध किती लावा, थोडीच नाही 1 क्विंटल लावा, हे भक्ती नाही, लक्षात घ्या. मला सांगा, तुम्ही एवढं करत आहे, हा देवाची भक्ती करत आहे, पण गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळच नाही. एक गोष्ट कमी पडली, देव म्हणतो अरे एवढी भक्ती करतो पण जे मला आवडते ते लोकांच्या गळ्यामध्ये नाही ना. काय देव काय म्हणतो का मला जे आवडते, मी पहिलेच बोललो, कंठी मिळवा तुळशी, व्रत करा एकादशी, हे मला आवडते. आणि हा हे जे भक्त करेल ना, बस त्याच्या घरी मी कुठलीच कमतरता ठेवणार नाही. हे देवाचं मन आहे, म्हणून प्रयत्न करा. बस मला याच्या पलीकडे जास्त बोलायचं नाही. जीवनामध्ये काला आहे, हा काला नेहमीच होत राहणार आहे, पण खरा कला काय ऐका. आणि खरा भगवंताचा अवतार कशासाठी आहे हे पुन्हा कळायला पाहिजे. कारण धर्म रक्षावया अवतार घेशील. ऐका, पृथ्वीवरती अधर्म झालेला होता, व्याभिचार वाढलेला होता, अत्याचार वाढलेला होता. त्या ठिकाणी मात्र पृथ्वीने गाईचं रूप धारण केलं आणि पृथ्वीने गाईचं रूप धारण केल्याच्या नंतर मात्र विष्णूकडे गेली. कोण? पृथ्वी भगवंताकडे गेली. भगवंताकडे गेल्याच्या नंतर मात्र वस्त्ररूपी पृथ्वी ब्रह्माकडे जाय किंवा ब्रह्मापाशी जाय. हा, भगवंताकडे गेली. गेल्याच्या नंतर मात्र म्हणत आहे, देवा देवा ऐक ना देवा, अरे बघ तू निर्माण केलेली क्वालिटी आहे. क्वालिटी म्हणजे हे लोक, ही सृष्टी तू निर्माण केली आणि तू निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये लोक कसे जगते देवा? हा, एकामेकाची किव नाही, मायबापाचं प्रेम नाही, भावाभावात प्रेम नाही, मुलाचा आणि बापाचं प्रेम राहिलं नाही. हा, कोणी कोणाला मानायला तयार नाही, या जगतामध्ये कोणी कोणाचं राहिलं नाही. देवा तुला अवतार घ्यावा लागेल. हा, गाई कापल्या जातात, तुला अवतार घ्यावा लागेल. देवाने ऐकलं, देवाला विचार पडला ना, कारण जर या भूतलावरती पाप होत असेल, राक्षस वाढले असेल, तर त्यांचा उद्धार करण्यासाठी देव मात्र अवतार धारण करतो. भगवान परमात्मा म्हणते मी अवतार घ्यायला तयार आहे. शेषाला सांगितलं, शेषा तू तयार राहा. कशासाठी? अवतार घ्यायचा आहे आपल्याला. शेष म्हणे मी नाही घेत अवतार. कोण? शेष. मी नाही घेत म्हणे अवतार. आत्ताचे लेकर सुद्धा तशीच म्हणते. बाप्पानं म्हणलं, जा रे बाबा दुकानात साखर संपली घेऊन, मी नाही जात दुकानात, नाही जात म्हणते. खरं आहे ना? हा, असे म्हणते. पण ते तसं नाही. खरं आहे का म्हणलं तर होच म्हणते, म्हणजे सत्यच असेल ना, म्हणजे सांगायची गरज नाही, प्रत्यक्षात पाहायला मिळते. ऐका, एवढंच नाही तर मात्र शेष म्हणत आहे मी अवतार घेणार नाही देवा. देव म्हणते तू.